मनुष्यबळाच्या आधारे पारंपरिक पद्धतीने केला जाणाऱ्या वृक्षगणनेला फाटा देत पिंपरी चिंचवड महापालिका यावेळी प्रथमच GRSची म्हणजे जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीमची मदत घेणार आहे. सुमारे 5.25 लाख रुपये खर्चून प्रायोगिक तत्वावर वृक्षगणना केली जाणार आहे. शहरात 154 उद्याने आहेत. 24 उद्याने विकसित होत आहेत. शहराच्या एकूण क्षेत्रफळापैकी 30.70% एवढे क्षेत्र ग्रीन कव्हर खाली आहे. महापालिकेकडून दरवर्षी लाखो रुपये खर्चून वृक्षारोपण केले जाते, मात्र किती वृक्ष तग धरतात याची गणना होत नाही. वृक्षारोपण यशस्वी करण्यासाठी महापालिकेने यंदा विशेष काळजी घेतली आहे. 3 वर्ष वयोमानाची 6 ते 8 फूट उंचीपर्यंतची झाडे महापालिकेने लावली. रस्त्याच्या कडेने वृक्षारोपांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ट्री गार्ड लावण्यावर भर देण्यात आला. दर 5 वर्षांनी वृक्षगणना करण्याच्या शासनाच्या आदेशानुसार महापालिका लवकरच वृक्षगणनेचे काम हाती घेणार आहे. यावेळी GIS द्वारे वृक्षगणना करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे. मुंबई येथील IIT तज्ज्ञ प्राध्यापक जितेंद्र शहा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रायोगिक तत्वावर काही भागांमध्ये GIS द्वारे वृक्षगणना केली जाणार आहे. प्रगणक, सर्वेक्षक, प्रकल्प समन्वयक, वाहतूक आदींवर महापालिकेला 4,26,000 रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्यास मंजुरी देण्याचा प्रस्ताव प्रशासनाकडून 8 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या स्थायी समितीच्या सभेपुढे ठेवण्यात आला आहे.